बदलापूर कर्जत रोडवरील खरवई येथील मृणाल हॉटेलमध्ये अवैधरित्या देशी विदेशी दारूच्या बाटल्यांची विक्री करताना हॉटेलच्या मॅनेजरला उल्हासनगर गुन्हा शाखेने अटक केली आहे. बदलापूर कर्जत रोडवरील खरवई येथील मृणाल हॉटेलमध्ये एक इसम अवैधरित्या देशी विदेशी दारूच्या बाटल्यांची विक्री करत असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हा शाखेचे पोलीस कर्मचारी गणेश गावडे यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बबन बांडे, पोलीस कर्मचारी चंद्रकांत सावंत, गणेश गावडे, विक्रम जाधव, संजय शेरमाळे, राजेंद्र थोरवे, रामदास उगळे यांनी मंगळवारी दुपारी छापा टाकला असता यावेळी हॉटेल मॅनेजर संजय अशोक कोंडू यांच्या ताब्यात असलेल्या 26,635 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात देशी विदेशी दारूच्या क्वार्टर मिळून आला आहे. तसेच त्याचा पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाईसाठी बदलापूर पूर्व पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांनी दिली आहे. Bureau report, Metro News, Badlapur.